मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर येण्याच्या पूर्वसंध्येलाच अवघ्या महाराष्ट्र पोलीस दलाला हादरून सोडणारी घटना जळगाव जिल्ह्याच्या चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. अवैध शस्त्र निर्मिती तथा गावठी कट्टा विक्रीसाठी कुख्यात असलेले उमरटी गावात आरोपीला पकडण्यासाठी गेलेल्या पोलीस पथकावर चक्क अवैध शस्त्र माफियांनी हल्ला चढवला. एवढंच नाही तर महाराष्ट्र पोलिसांनी अटक केलेल्या आरोपीला सोडवण्यासाठी चक्क पोलीस कर्मचाऱ्यांचं अपहरण करत त्याला तब्बल 4 तास ओलिसही ठेवलं.
चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचं PI आणि काही कर्मचाऱ्यांना गोपनीय माहिती प्राप्त झालं की उमरटी गाव आहे, ज्या उमरटी गावामध्ये काही एक समाजाचा लोक देशी कट्टा बनवतात, खूप वर्षापासून बनवतात. तिथलं एक माणसं मोठ्या आर्म्स प्रत्येकानं खूप लोकांना पुरवतात अशा गोपनीय माहिती प्राप्त झाल्या होत्या. गोपनीय माहिती आधारित त्यांना एक पंटरने अरेंज केलं होत्या. त्या पंटरने ही वेपन घेण्याचं कारणं सांगून म्हणजे आपल्या हद्दीमध्ये बोलवून घेतलं होतं. आपल्या हद्दी आणि त्यांच्या हद्दीमधलं फक्त एक ब्रिज आहे 100-150 मीटरचं, तेवढंच आपलं दोघांचं मधलं कनेक्शन आहे. ब्रिजच्या पलीकडं आपलं हद्दीत आलं होतं आणि ते बोलवून घेतलं की त्या माणसं इथं आला आणि आल्यानंतर म्हणजे तिथं आपला एक अधिकारी आणि 7 कर्मचारी तिथं होता. त्यांना आरोपींना धरलेले अपहरण केलं. त्याच्यानंतर अचानकपणे ते त्यांचं पलीकडचं ते समाजाचं 100-150 लोक अचानकपणे आपला पोलीस स्टाफजवळ आलं आणि पोलिसांवरती हल्ला करायचा प्रयत्न केला आणि ते मॉबपैकी कोणतरी एक बुलेट एक दोन बुलेट हवेत फायर केलं. आपला पोलिसांचा स्टाफ जिथं होता त्यांनी देखील म्हणजे 1-2 बुलेट हवेत फायर केलं. त्याच्यानंतर ते 7 जे कॉन्स्टेबल होता त्याच्यापैकी एक कॉन्स्टेबलला त्या गावामध्ये घेऊन गेलं होतं आणि तिथला लोकल पोलीस स्टेशनचा संपर्क केला मी, तिथलं SPंना वगैरे, आणि तिथं लोकल पोलीस स्टेशन थोडी वेळात पोहोचला आणि ते सेफली ते कॉन्स्टेबल जे तिथं नेलं होतं त्यांनी परत आपल्या ताब्याकडे आलेलं आहे.
जळगाव पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी तथा जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी मध्य प्रदेश प्रशासनाशी संपर्क साधून स्थानिक पोलिसांची मदत घेत तब्बल 4 तासाच्या थरार नाट्यानंतर ओलीस ठेवलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांची सुटका केली.
त्यांना काही विशेष जखमा वगैरे काही विशेष नाही लागलेलं नाही आहे. आणि जटापट्टीमध्ये आपला एक अधिकारी खाली पडलं होतं आणि त्यांना लेगचं स्वेलिंग दिसत आहेत, थोडं जखमा दिसत आहेत आणि ते वगळून बाकी इतर विशेष काय काय कोणाला काही मोठा काही जखम झालेला नाही. आणि त्याच्यानंतर जे आरोपी होता वेपन्स, ते आरोपी एक पप्पी सिंग म्हणून आरोपी आहे, ते आमच्या ताब्यात आहे, त्याला अटक केलेलं आहे. आम्ही गुन्हा आता दाखल करणार आहे.
त्याच्यामधलं अटेम्प्ट टू मर्डरपासून किडनॅपिंग सर्व कलमा लावून आम्ही गुन्हा दाखल करते आणि गुन्हा दाखल करून उरलेल्या आरोपींचा, म्हणजे ही हद्द आपली नाही आहे, मध्य प्रदेशची असल्यामुळे त्यांचा पोलिसांचा संपर्क साधून आणि त्यांच्या उरलेल्या आरोपींना अटक करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
सर, किती किती कर्मचाऱ्यांना अपहरण झालं होतं? किती कर्मचाऱ्यांना आपण सोडवून आणलेलं आहे आता?
एक कर्मचाऱ्यांना त्यांना नेलं होतं आणि ते तिथलं जे गावाचा लीडर्स असतील, सरपंच, हे लोक म्हणजे कंटिन्युअस संपर्कातच होता आपल्यासोबत. म्हणजे त्यांनी तिथलं पोलीस, जे लोकल पोलीस आहे, त्या लोकल पोलीस स्टेशनला त्याला पोहोचायला एक अर्धा तास एक तास लागलं होतं. ते पोहोचलं बरोबर म्हणजे आपल्याला आपलं ताबा आपल्याकडं येऊन दिलेलं आहे.
सर, किती कर्मचारी या ठिकाणी गंभीर जखमी आहेत का?
गंभीर असं म्हणता येत नाही आहे, म्हणजे दोन लोकांना पायाला लागलेलं आहे, म्हणजे त्यांनी हॉस्पिटलाइज केलं. एक्सरे वगैरे काढल्यानंतर त्याला स्वेलिंग दिसत आहेत. एक्सरे वगैरे ही गोष्टी काढल्यानंतर आपल्याला समजेल.